संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची पुन्हा स्क्रुटिनी लावण्यात आलेली आहे. म्हणजेच पुन्हा काही नियम लावण्यात आलेले आहेत आणि शासनाकडे निराधार बांधवांची कसून चौकशी चालू आहे. यामध्ये 30 ते 40 हजार लाभार्थी ऑगस्टमध्ये वगळलेले आहेत. तसे तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील जर आढावा घेतला तर 20 ते 30% लाभार्थ्यांना अजून या योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. या अगोदर रेग्युलर हप्ते त्यांना जमा होत होते, परंतु ऑगस्ट महिन्याचा हप्ता बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अजूनही आलेला नाही. याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सध्या प्रत्येक लाभार्थ्याची ऑनलाईन पद्धतीने चौकशी करणे हे चालू आहे. यामध्ये 4 ते 5 गोष्टींची पडताळणी केली जात आहे. जर या 4 गोष्टी तुमच्या पूर्ण नसतील तर त्या निराधार बांधवांना ऑगस्टचा हप्ता जमा झालेला नाही आणि होणारही नाही किंवा इथून पुढचे जे हप्ते आहेत ते बंद होणार आहेत. तर या 4 गोष्टी कोणत्या आहेत त्याच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत किंवा त्या 4 गोष्टी जर तुमच्या पूर्ण नसतील तर तुम्हाला काय करायचे आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करायचं आहे. शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. या 4 गोष्टी कोणत्या आहेत, 4 ते 5 गोष्टी आहेत, कोणत्या आहेत पाहूयात आणि त्यावरती तोडगा काय असेल हे सुद्धा पाहूयात. काही लाभार्थ्यांचे असे आहे की ज्यांना ऑगस्टचे पैसे आले नाहीत, मागचे रेग्युलर पैसे येत होते. काही लाभार्थी असे आहेत ज्यांना आता ऑगस्टचे पैसे आले आहेत, परंतु त्यांना सप्टेंबरचे पैसे येतील की नाही हे मात्र आपण सांगू शकत नाही, कारण सध्या स्क्रुटिनी चालू आहे आणि यामध्ये लाभार्थ्यांनी जर 4 गोष्टी पूर्ण केल्या नसतील तर हप्ते बंद होण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजेच बऱ्याच लाभार्थ्यांना ऑगस्टचे पैसे आले असतील, परंतु सध्या स्क्रुटिनी अजून चालूच आहे, त्यामुळे सप्टेंबरचे येतील असे गृहीत धरू नका. तेथील पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमचे आधार नंबर आणि बँक अकाउंट नंबर लिंक आहे का ते बघा. लिंक असणे हे खूप महत्त्वाचे आहे. दुसरं म्हणजे तुमचे अकाउंट हे NPCIला मॅपिंग असणे गरजेचे आहे. म्हणजे फक्त तुमचं बँक अकाउंट आणि आधार नंबर लिंक असणे महत्त्वाचे नाही, तर ते तुमचे NPCIला बँक अकाउंट मॅपिंग असणे, तुमची बँक मॅपिंग असणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे, तरच तुमचे पैसे हे तुमच्या खात्यात येणार आहेत. त्यानंतर जर तुमचे DBT active असलेले बँक अकाउंट हे वेगळे आहे आणि जेव्हा तुम्ही माहिती ऑनबोर्ड केली आहे ते अकाउंट जर वेगळे असेल तरीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत किंवा ऑगस्टचे पैसे आलेले नसतील किंवा सप्टेंबरचे सुद्धा पैसे येणार नाहीत.
त्यानंतर तिसरे म्हणजे जर तुम्ही तुमची सर्व माहिती ऑनबोर्ड केली आहे, ती माहिती आधार कार्डची माहिती आणि बँक अकाउंट माहिती जर वेगळी असेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. म्हणजे बऱ्याच महिलांच्या बाबतीत फॉर एक्झाम्पल सांगते, महिलांच्या बाबतीत असे आहे, काही महिलांचे लग्नाअगोदरचे नाव बँक अकाउंटला असेल तर आधार कार्डवरती सासरचे नाव असेल तर पैसे थांबवले आहेत. हे उदाहरण तुम्हाला सांगितलं आहे, परंतु बऱ्याच पुरुषांच्या बाबतीत सुद्धा असं झालेलं आहे. म्हणजेच बँक अकाउंटचं नाव, आधार कार्डचं नाव आणि तुम्ही ऑनबोर्ड केलेली माहिती ही जर वेगळी असेल, यामध्ये जर डिफरन्स असेल, तफावत असेल तर तरीसुद्धा तुमचे पैसे येणे थांबणार आहे किंवा थांबलेले सुद्धा आहेत. त्यानंतर चौथे कारण आहे ते म्हणजे तुमचे पैसे न येण्याचे किंवा तुम्हाला ती गोष्ट पूर्ण करावी लागणार आहे, ती म्हणजे ज्या वेळेत तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आणि हयातीचा दाखला जमा करायचा होता त्यावेळेस जर तुम्ही जमा केला नसेल तर तुम्हाला पैसे आले नाहीत किंवा इथून पुढचे पैसेसुद्धा येणार नाहीत. म्हणजे शासनाने त्या त्यावेळी शासन निर्णय काढले होते आणि तुम्हाला काही तारखा दिल्या होत्या आणि त्याच तारखेला जर तुमचे पैसे तुम्ही सॉरी तुमचे जे उत्पन्नाचा दाखला आणि हयातीचा दाखला जर जमा केला नसेल तरीसुद्धा तुमचे पैसे थांबवले गेले असतील किंवा इथून पुढे थांबवले जाणार आहेत, कारण सध्या स्क्रुटिनी चालू आहे. त्यानंतर पाचवे कारण आहे ती म्हणजे तुम्ही जे माहिती ऑनबोर्ड केली आहे ती माहिती आणि तुमची रेग्युलर माहिती म्हणजे सध्या आहे ती माहिती जर मॅच होत नसेल, यामध्ये जर तफावत असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे इथून पुढे येणार नाहीत किंवा ऑगस्ट महिन्याचे आलेसुद्धा नसतील. आता तुम्ही म्हणाल या सर्व गोष्टी पूर्ण आहेत आणि याची तुम्हाला खात्री आहे, तर यामध्ये प्रशासनाची किंवा त्या संबंधित विभागाची चूकसुद्धा असू शकते. म्हणजे तुम्हाला तुमची ज्या या मी गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी सर्व पूर्ण आहेत याची जर खात्री असेल तर त्यामध्ये प्रशासनाची सुद्धा चूक असू शकते, कारण त्यांच्याकडून सुद्धा काही डेटा जो पुढे पाठवायचा असतो दर 4 महिन्याला तो पाठवण्याचे राहिले असेल किंवा त्यांच्याकडून सुद्धा माहिती ऑन बोर्ड करायला मिस्टेक झाली असेल तर तुमचे पैसे हे थांबू शकतात. यावरती तोडगा काय ते सुद्धा आपण शेवटी व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर पाहूयात. आता तुम्ही म्हणाल यावरती उपाय काय, तर तुम्हाला तहसीलदार कार्यालयात जाऊन चौकशी करायची आहे आणि चौकशीमध्ये तुम्ही तुमच्या बाजूने क्लिअर आहात का ते पाहायचे आहे. म्हणजे तुम्हाला जरी खात्री असेल तरी चुकून एखादी चूक होऊ शकते. म्हणजेच तुम्हाला ज्या फॉर एक्झाम्पल तुम्हाला ज्या तारखेला हयातीचा आणि उत्पन्नाचा दाखला ज्या तारखेचा जमा करायला लावला होता ती तारीखसुद्धा चुकू शकते. त्यामुळे तुम्ही तहसीलदार कार्यालयात जाऊन तुमची माहिती पाहू शकता. तुम्ही तहसीलदार कार्यालयात जाऊन तुमचे आधार कार्ड दिले की तुम्हाला तुमची सर्व माहिती ही समजणार आहे आणि तुम्हाला जर तुमची सर्व माहिती समजली आणि तुम्ही तुमच्या बाजूने क्लिअर आहे हे कळलं तर मात्र ती प्रशासनाची किंवा त्या संबंधित विभागाची चूक असू शकते. यावरती उपाय काय, तर पुढे पाहूयात. यामध्ये मी आता जे 4 ते 5 मुद्दे सांगितले किंवा त्या गोष्टी करून घेण्यास सांगितल्या की त्या पूर्ण असाव्यात सांगितल्या, हे जर तुमचे सर्व पूर्ण असेल तर तिथे समजले, म्हणजे हे जर तुमचे पूर्ण आहे हे जर समजले तर मात्र त्यात तुमचा काही दोष नाही, त्यामध्ये प्रशासनाचा किंवा त्या संबंधित विभागाचाच दोष आहे आणि तो त्यांनाच निस्तारायला हवा आणि ते पूर्ण करणारच आहेत. परंतु ते कधी, तर सर्व लाभार्थींची स्क्रुटिनी पूर्ण झाली की मग ते पुन्हा एकदा याची चौकशी करणार, नेमकं कोणत्या कारणासाठी लाभार्थी वगळला गेला आहे. सध्या फक्त लाभार्थी वगळले जात आहेत, परंतु कोणत्या कारणासाठी वगळले जात आहेत, प्रत्येक कारणासाठी काही ना काही कोणाचं कारण आहे म्हणूनच वगळले जात आहेत. परंतु ते कोणत्या कारणासाठी, जर ते तुमच्याकडून म्हणजेच लाभार्थ्याकडून काही हलगर्जीपणा झाला असेल किंवा काहीही जर राहिलं असेल, मी आता सांगितलेल्या ज्या गोष्टींची पूर्तता करायची होती ती जर राहिलं असतील तर ते संबंधित तसा GR काढून सांगतील किंवा एखादा पोर्टल तयार करतील. परंतु त्यांच्याकडून जर ही हलगर्जीपणा झाला असेल तर तो प्रॉब्लेम झाला असेल तर मात्र ते दुरुस्त करून पुन्हा तुमच्या खात्यात रेग्युलर पैसे यायला सुरुवात होणार आहे. म्हणजे जर त्यांच्याकडून चूक झाली असेल, म्हणजे त्यांच्याकडून दर 4 महिन्याला जी माहिती द्यावी लागते संबंधित सामाजिक न्याय विभागाला, ती द्यायची राहिली असेल आणि त्यामुळे जर तुमचे पैसे थांबले असतील किंवा अनेक गोष्टी आहेत त्यामुळे जर तुमचे पैसे थांबले असतील तर मात्र ते संबंधित जे विभाग आहे तोच तो विभाग निस्तारणार आहे आणि तेच तुमचे पैसे पुन्हा रेग्युलर करणार आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांनी स्वतःच्या बाजूने सेफ राहण्यासाठी फक्त तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन एकदा मी सांगितलेल्या या 4 ते 5 गोष्टी पूर्ण आहेत का ते चेक करा. नसतील तर बिनधास्त राहावा, कारण ती संबंधित विभागाची किंवा प्रशासनाची चूक आहे आणि ते ते दुरुस्त करून तुमचे पैसे हे रेग्युलर करणार आहेत. सो हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुम्हाला काही जर अडचण असेल, काही जर प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.